संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी पार पडलाय. जसं आळंदीमध्ये वातावरण जे आहे ते आपल्याला पालखीच्या दरम्यान पाहायला मिळतं, तसाच पालखी सोहळा जो आहे तो परळीच्या पावननगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आहे. आणि माझ्यासोबत अ, जे अ, नगरपालिकेचे सी ओ जे आहेत ते स्वतः आहेत. सर, किती दिवसापासूनची ही तयारी होती?
मागील साधारणतः सहा ते सात दिवसापासून ही तयारी चालू आहे आमची. कारण शासन परिपत्रकानुसार आपण ठरवलंच होतं की इथं आपण ज्ञानेश्वर माऊली महाराजांची जयंती हे करावयाचं. यासाठी आपण वारकरी संप्रदायाचे श्री कोकाटे महाराज यांना घेऊन आपण नगर परिषद आणि वारकरी संप्रदाय यांच्या संयुक्त विद्यमानाने ही आपण जयंती उत्सव साजरा करीत आहोत.
पहिल्यांदा संपर्क कुणाशी केला?
सर्वप्रथम यामध्ये शासन परिपत्रक निघाल्यानंतर माननीय आमदार श्री धनंजयजी मुंडे सर आणि माननीय नामदार श्री पंकजाताई यांचा आम्हाला शासन निर्णयाप्रमाणे जी जयंतीचा जो उत्सव असेल तो साजरा करावा असे आम्हाला निर्देश होते. तसंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तदनंतर श्री वैजनाथ सोळंके सर यांना आम्ही संपर्क केला. मग नंतर कोकाटे महाराज यांच्याशी संपर्क साधून कशा पद्धतीनं आपला हा उत्सव चांगल्या पद्धतीनं करता येईल याचं नियोजन आम्ही एक मागील पाच ते सहा दिवसापासून करून आज आपण तो कार्यक्रम घेत आहोत.
सोळंके साहेब, ज्यावेळेस सी ओ साहेबांचा तुम्हाला फोन आला त्यानंतरची नेमकी पुढली तुमची तयारी कशी चालू?
निश्चितच महाराष्ट्र शासनाने अखंड महाराष्ट्रामध्ये की मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेच नगर विकास खात्याच्या मार्फत की पूर्ण नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी माऊली महाराजांचा पालखी उत्सव साजरा झाला पाहिजे अशा पद्धतीचा पत्रक त्यांचं निघाले, परिपत्रक. त्या परिपत्रकाच्या अनुषंगानं मुख्य अधिकारी नगर परिषद परळी यांनी या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्याचं ठरवलं. निश्चितच परळी शहरामध्ये एक परळी वैद्यनाथाची नगरी आहे. या वैद्यनाथाच्या पवित्र नगरीमध्ये माऊली महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात झाला पाहिजे या उद्देशानं मुख्यमंत्री साहेबांचा या ठिकाणी आदेश होता आणि मुख्य अधिकारी नगर परिषद कांबळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितच मी त्यांना सांगितलं की या कार्यक्रमाला कुठलंही राजकीय वळण न लागता शासनानं हा कार्यक्रम घ्यायला सांगितला आहे, म्हणून निश्चितच तुम्ही वारकरी मंडळाशी संप्रदायाशी संपर्क करावा. आणि मी रामेश्वर महाराज कोकाटे वारक वारकरी मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांचा संपर्क करून दिला आणि मी मुख्याधिकारी साहेबांना सांगितलं की ह्या उत्सव सोहळ्यामध्ये कुठेही, म्हणून आम्ही सर्वजण एक नागरिक म्हणून या सोहळ्यामध्ये सहभागी झालो, याला कुठलाही राजकीय हस्तक्षेप आम्ही याच्यामध्ये केला नाही आणि निपक्षपाती या ठिकाणी परळी नगर परिषद प्रशासन आणि वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हा माऊली महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात परळी शहरात संपन्न झाला आहे.
हा पूर्ण पालखी सोहळा पाहिलाय, नेमकं काय प्रतिक्रिया पाहिल्याच्या नंतर?
आज खरं म्हणजे या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं परळी शहरामध्ये एक मंगलमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मी श्री कांबळे साहेबांचं कौतुक करेल की बीड जिल्ह्यात अनेक नगरपालिका आहेत, परंतु बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही नगरपालिकेने एवढ्या मोठ्या स्तरावर कार्यक्रम घेतला नाही जो कार्यक्रम आज परळी नगर परिषदेच्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्याचबरोबर मी कोकाटे महाराजांचंही कौतुक करेल की त्यांचं या आध्यात्मिक क्षेत्रातलं संघटन मोठं आहे आणि त्या माध्यमातून आज परळीमध्ये पूर्ण भक्तिमय वातावरण निर्माण करण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे.
महाराज, प्रत्येक भरे कसा केला तुम्ही?
कारण अखिल भारतीय वारकरी मंडळ जे आहे, आम्ही परळीमध्ये जवळजवळ पंचेचाळीस शाखा आमच्या आहेत. कारण आमचा एक ग्रुप आहे आणि एका ग्रुपमध्ये आम्ही जर एक मेसेज टाकला तर पंचेचाळीस ग्रुपला जवळजवळ महिला आहेत, तर माझ्या मताने की दोन ते अडीच हजार महिला आहेत. आणि आज गोकुळ अष्टमी असल्यामुळं तर तेवढ्या महिला येऊ शकल्या नाहीत. तरी पण मी पहिल्यांदा या ठिकाणी जेव्हा शासनाचा जी आर पडला आणि ते मा-, माझ्या मोबाईल पडल्यानंतर मी तात्काळ मी, अ, एक पत्र तयार केलं आणि अखिल भारतीय वारकरी म्हणजे मी नगरपालिकेला घेऊन गेलो आणि तिथून, अ, त्यांना द्या नगरपालिकेत दिल्यानंतर ते हे जे रेशिओ असते ती रेशिओ घेतली आहे. त्यानंतर मी म-, वैजनाथरावजी सोळंके साहेबांचा संपर्क केला. त्यानंतर आम्ही माननीय श्री धनंजय मुंडे साहेबाकडे आम्ही गेलो. अ, तर धनंजय मुंडे साहेबांनी या ठिकाणी माननीय श्री, अ, कांबळे साहेबांना संपर्क केला आणि सांगितले की आपला जी आर प्रमाणे आम्हाला या ठिकाणी परळी शहरामध्ये खूप मोठा उत्सव साजरा करायचा आहे. तात्काळ या ठिकाणी वैजनाथराव सोळंके आणि मी, अ, कांबळे साहेबांकडे भेट गेलो आणि आमचे ज्यांनी या कार्यक्रमासाठी, अ, वेळोवेळी आम्हाला संपर्क केला आणि महाराज तुम्ही कुठं आहेत लवकर या, असे आमचे, अ, संतोषजी रोडे साहेब खूप या ठिकाणी कार्यक्रम कसा व्हावा चांगला करण्यासाठी त्यांची खूप मेहनत आहे. आणि कांबळे साहेबांनी तात्काळ आम्हाला बोलून खूप या कार्यक्रम चांगला झाला पाहिजे. आणि
रोडे साहेब, एवढा मोठा प्रतिसाद मिळेल ही अपेक्षा होती?
नाही नाही, कारण का तर याच्यामध्ये अ, आता वारकरी संप्रदायाचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यांच्या अ, प्रयत्नांनी अ, म्हणजे आम्ही जेवढी अपेक्षा केली नव्हती त्यापेक्षा चांगला कार्यक्रम आणि पूर्ण शहरामध्ये एक भक्तिमय वातावरण निर्माण करण्यामध्ये आज वारकरी संप्रदाय आणि नगर परिषद यशस्वी झाली.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हा पालखी सोहळा या ठिकाणी पार पडला आहे. जसं आळंदीमध्ये वातावरण पाहायला मिळतं तसं वातावरण या प्रभू वैद्यनाथाच्या पावन नगरीमध्ये या कार्यक्रमादरम्यान आपल्याला पाहायला मिळालं आहे. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday मीडिया, बीड, परळी.